जी आता आशा आणि गटप्रवर्तकांच्या बाबतीत जे दुःख आपल्याला सांगितलं ते सर्व गोष्टी मी लिहून घेतल्या. धडगाव तालुक्याचा पहिला प्रश्न यासाठी घेतो की धडगाव तालुका आपला संघटनेचा सगळ्यात अतिदुर्गम भाग आणि संघटनेचा शंभर टक्के पाईक असलेला, सभासद असलेला आपला बाल किल्ला आहे. याच्याकडे खंदारेताई आणि माझं कधीही दुर्लक्ष होणार नाही हा शब्द आम्ही तुम्हाला देतो. आणि खंदारेताई आठ दिवसातनं पंधरा दिवसातनं आमचा कधी फोन झाला तर पहिला विषय असतो तुमचं प्रकरण धडगावचं. तुमचा पीसीएमने काय काय बाब केले ते सगळं तुम्हाला माहिती आहे, कसं कसं निपटावं लागलं, काय काय परिणाम झाले ते सगळं तुम्ही पाहिलेलं आहे. परंतु संघटना गटप्रवर्तकांच्या बाबतीत तुमच्या पाठीशी संघटना उभी राहिली, आजही राहिली, कालही राहिली आणि उद्या पण राहणार आहे. आणि म्हणून आता जिल्ह्याला मी आल्या आल्या जेव्हा मला ताईंनी सांगितलं तेव्हा दोन तालुक्याचे प्रश्न आले, तळोदा तालुका आणि तुमचा धडगाव तालुका. स्वतः सोनार सरांना सांगितलं की आता कोणताही निधी आला तर पहिले सर्व आमचं काम गटप्रवर्तकांचं पगार, आशांचे पगार धडगावचे पूर्णता करा आणि तळोद्याचे करा, त्याशिवाय बाकी आम्हाला सांगायचं नाही, हे स्वतः मी सरांना आता सांगितलं. काळजी करायची गरज नाही. आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आपल्या महाराष्ट्र सरकार आणि दिल्ली सरकार दोन पगार, दोन ठिकाणचे पैसे आपल्याला मिळतात. हे दोन ठिकाणचे पैसे मिळताना पूर्वी असं कधीच झालं नव्हतं की दिल्लीचे पैसे सहा सहा महिने, चार चार महिने उशिरा होत आहेत. हे पहिल्यांदा असं घडलेलं आहे. आता हे घडलेले असताना त्याच्यात कारण आहेत. काहींचं म्हणणं आहे की तुमचं पगार वाढ करायचं आहे म्हणून ते उशिरा उशिरा करतात. काही म्हणतायत त्या मोदी बाबाच्या तिजोरीमध्ये पैसेच नाही आहेत म्हणून मोदी बाबा कमी पैसे पाठवतो. परंतु एक गोष्ट क्लिअर आहे, सॉफ्टवेअरचं काम आहे, तुमचे पैसे पगार करण्याची पद्धत आहे, याच्यामध्ये काही राज्यांमध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, त्याच्यामुळे सुद्धा आपलं काम उशिरा पेमेंट वर्ग होत आहेत हे समजून घेतलं पाहिजे. परंतु आपण केंद्र सरकारला खरमरीत पत्र लिहिलेलं आहे आणि आपलं दर महिन्याला तुमचं पैसे अगोदर जसे पूर्वी जमा व्हायचे तसे जमा झालेच पाहिजे हे दिल्लीच्या बाबाला आपण ठणकावून सांगितलेलं आहे. मी एकट्यानेच सांगितलं नाही, तर राज्याच्या आरोग्यमंत्री, राज्याच्या आरोग्य राज्यमंत्री यांनी सुद्धा दिल्लीला पत्र पाठवलेले आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळात लवकरात लवकर केंद्राचा पैसा तुमच्या पदरात पडेल याचा शब्द मी तुम्हाला देतो. आता उरला आपला महाराष्ट्राचा बाबा फडणवीस बाबा. या बाबाच्या तिजोरीमध्ये पण काय परिस्थिती आहे, या बाबाने पण लाडल्या बहिणींना पैसे वाटून दिले मतदार मिळवण्यासाठी. चांगलं केलं त्यांनी, वाईट काही केलेलं नाही. फक्त ते काम करणाऱ्यांचं पण थोडंसं पाहायला पाहिजे, जे काम करतात, घाम गाळतात त्यांचा पण पगार वेळेवर व्हायला पाहिजे. आता दोन चार दिवसापूर्वी सप्टेंबरच्या महिन्याचं सुद्धा राज्य सरकारचे दहा हजार रुपये हे तुमच्या खात्यावरती जमा होण्याच्या संदर्भातलं पत्र हे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातून मुंबईहून निघालेलं आहे सोसायटीच्या ऑफिसमधून आणि त्याच्यावरती प्रक्रिया सुरू आहे. आणि हे सुरू असताना आपण पत्र दिलेले दहा तारखेच्या मोर्चाचं आणि त्यांना सांगितलेलं आहे, जर तुम्ही दीपावलीच्या आत पैसे दिले नाही तर आम्ही जिल्हा परिषदच्या सीओना डीएचओना घरी दिवाळीला जाऊ देणार नाही. हा इशारा पण आपण दिलेला आहे. आणि दहा तारखेला आम्ही परत ठणकावून सांगणार आहोत की ही सर्व दिवाळी आमच्या सर्व आशा या वर्षी काय करतील, जिल्हा परिषदेमध्ये बसूनच दिवाळी करतील. आहे का तयारी? एक वर्ष दिवाळी आपली दिवाळी तिथेच करायची, कारण आता आपण सांगून सांगून थकलोय. आता मागच्या वर्षी तशी झाली होती, हे आपल्याला या वर्षी तशी व्हायला नको, हे आपला प्रयत्न आहे. म्हणून मला मला अपेक्षा वाटते की दिवाळीच्या आत तुमचे सर्व पगार आपले मार्गी लागतील. ऑगस्ट पर्यंतचे, सप्टेंबर पर्यंतचे सुद्धा राज्य सरकारचे दहा हजारचा मोबदला येईल आणि केंद्राचा मोबदला सुद्धा मला जी काही माहिती मिळालेली आहे त्याप्रमाणे साधारणतः पुढच्या हप्त्यामध्ये तो खात्यामध्ये येण्याची शक्यता आहे. आला तर चांगली गोष्ट आहे, नाही आला तर दहा तारखेला आपल्याला जायचं आहे. आता आपल्या समोरच्या मागण्या काय याचा विचार आपल्याला करायला पाहिजे. भगिनींनो, तुम्ही तुमच्या पी एस सीच्या ग्रुपवरती, तालुक्याच्या ग्रुपवर, जिल्ह्याच्या ग्रुपवर तुमच्या एम ओ एन एम यांनी काही माहिती टाकली, बी एफ ने माहिती टाकली की लगेच तुम्ही वाचतात, वाचतात ना? पण संघटनेने माहिती टाकली ते काही वाचत नाही, वाचतात. महाराष्ट्रातल्या एकही आशा आणि एकही गटप्रवर्तकाला वाटलं नाही की तुमच्यासाठी जी जून महिन्यामध्ये आपल्या आरोग्य अभियानाच्या आपल्या आयुक्त साहेबांनी एक तुमची नियमावली तयार करून टाकली, त्या नियमावलीमध्ये तुमच्यावरती काय अन्याय होऊ शकतो याचा तरी विचार कोणी केला का? एकाने सुद्धा विचार केला नाही. एक घटना घडली नाशिक जिल्ह्याची, मी तुम्हाला सांगतो. आशांना कधी कधी कमी करता येईल, तिसरं अपत्य झालं की कमी करता येईल, बरोबर आहे कायद्या? गावामध्ये तुमचं काम तीन महिने शून्य असलं कमी करता येईल. अजून हा साठ वर्ष झालं कमी करता येईल. अजून हा हा ना, मग तीन काम तीन महिने शून्य काम कमी करता येईल. अजून हा, आता ताईंनी नवीन सांगितलं, ते तुमच्यापर्यंत आलंच नाही अजून. गावामध्ये आपल्या एखाद्या आशाताईवर रस्त्याच्या भांडण झालं कोणाच्या वरती, गावामध्ये भाऊबंदकीचं तुमचं भांडण झालं आणि तुमच्यावरती पोलीस स्टेशनला नुसता गुन्हा दाखल झाला, आरोप सिद्ध व्हायचा नंतर आहे, तरी पण आशाला कमी करता येईल. मान्य आहे का तुम्हाला? काय करायला पाहिजे? लढलं पाहिजे ना. म्हणून दहा तारखेला आपण सांगणार आहोत की आपल्या स्वाती पाटील मॅडम आणि आरोग्य आंगडला सांगणार आहोत की आम्ही काही गुलाम नाही आहोत. पाकिस्तानचे का आपण? कुठून आले तुम्ही सर्व? हा? आपण महाराष्ट्राच्या मातीतले आहोत, आपण इथले मूळ निवासी आहोत. म्हणून आम्हाला तुम्ही अशा प्रकारे कामावरून कमी करू शकत नाही. परंतु अशा दोन घटना घडल्या आहेत आणि दोन आशांना कमी केलेले, याचा राग आला पाहिजे की नाही? तर आपल्याला दहा तारखेला राग दाखवायचा आहे त्यांना. आता मला तर आज पहिल्यांदा असं झालं की गटप्रवर्तक भाषण देत आहेत आणि ते फक्त आशांचेच प्रश्न बोलतायत. असा एकमेव जिल्हा आहे की त्यांना काळजी आशांची जास्त आहे स्वतःच्या प्रश्नापेक्षा सुद्धा. हे सुद्धा त्याग करणाऱ्या गटप्रवर्तक सुद्धा महाराष्ट्रातल्या एक नंबरला आपल्या नंदुरबारच्या आहेत, याचा आशाताईंना अभिमान असला पाहिजे असं मला वाटतं. एकही गटप्रवर्तक काही बोलले नाही, फक्त खंदारे त्यांनी सांगितलं पायी पायी चालण्याचा विचार आहे, आम्हाला मदत करा, सर्वजण आपण बरोबर चालू. बरोबर आहे ना? प्रश्न असा आहे ताईनो की हे एक आपलं चाक आहे. आशा आणि गटप्रवर्तक एकमेकांचे शत्रू नाही. त्यांना वरून पत्र येतं, ते खाली काम सांगतात. ते बदलायचं असेल तर आपली संघटना आहे ना, आपण त्यांनाही सांगू तुम्ही सांगताय परंतु आम्ही वरती बदलणार आहोत. वरती बदलायचं कसं ते आपल्याला संघटनेला शिकवलेलं आहे. परंतु आपल्या गटप्रवर्तकांसाठी एक गोष्ट मी आपल्याला सांगू इच्छितो की मध्ये नाशिकमध्ये आमच्या गटप्रवर्तक एकदम लढणारे आहेत, जास्त फास्ट पळणारे आहेत, त्यांची बैठक झाली. सहा महिने वर्षभर त्या पण आल्याच नव्हत्या संघटनेच्या मिटिंगला. आणि एक दिवशी म्हणे आम्हालाच मिटिंग करायची सर, तुम्हाला वेळ आहे का? म्हटलं मला इतके इतक्या वाजता वेळ आहे, ज्यांची इच्छा असेल त्यांनी दरबारामध्ये आमच्या आयटकच्या ऑफिसला यावं. आल्या आणि त्यांनी सांगितलं की सर झालं ते झालं, परंतु आता आमची एक इच्छा आहे की आम्हाला आमच्या न्यायासाठी आयटक संघटना आणि कृती समिती आम्हाला न्याय मिळवून देईल, परंतु आमची इच्छा आहे की आमच्या दोन मागण्यांसाठी संघर्ष करा, ते म्हणजे गटप्रवर्तकांचा कंत्राटी कर्मचारी दर्जा आणि आशा गटप्रवर्तकचं नाव बदलून आशा सुपरवायझर करा. या दोनच मागण्यांसाठी आपल्याला दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस या दोन वर्षामध्ये आपल्याला ते मिळवायचंच आहे, यासाठी आपण संघर्ष करायचा.
ही गोष्ट त्यांनी सांगितली. ते कसं मिळवायचं त्याचं कृती समिती, आयटक संघटना आम्ही विचार करतो आहे. ताईंनी जी भावना व्यक्त केली, वेळ पडल्यास पायी पण चालणार आहे आपण. सगळ्या गटप्रवर्तकांची तयारी आहे का? मला नंदुरबारची काही काळजी नाही, तुम्हाला पायी चालण्याची सवय सर्व दगडावरून डोंगरावरून, त्यामुळे तुम्ही पक्के आहेत. पण ते शहरी भागात आणि अति हुशार लोकांना पायी चालण्याची काही त्यांची सवय नसेल, पण स्वतःच्या हक्कासाठी आपल्या गटप्रवर्तक चालतील, कारण प्रत्येकाला राग येतोय. उच्च शिक्षण घेऊन आमच्यावर सरकार अन्याय करतंय. अगोदर आमच्या कंत्राटी पद्धतीच्या ऑर्डर होत्या, तरी सुद्धा सरकारने आमच्यावरती अन्याय केलेला आहे. याचा जाब आपण विचारल्याशिवाय राहणार नाही. ताईंनो, एकच सांगतो की मी पुराव्याशिवाय आणि केल्याशिवाय सांगत नाही कुणाला. आपण गेल्या वर्षभरामध्ये दोन गोष्टी केल्या आहेत. आपण नाशिकच्या खासदारांच्या मार्फत दिल्लीला पत्र दिलं, त्याचं पत्र मी ग्रुपवर टाकलं. त्यांनी स्वतः आपल्या आरोग्य मंत्र्यांना जे पी नड्डांना पत्र दिलं, त्याचं उत्तर आपल्याला आलेलं आहे. आता पुन्हा एकदा आरोग्य राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांना परभणीमध्ये मी जाऊन भेटलो, त्यांनी तुमच्यासाठी पत्र